दुसऱ्या बाजूला मी सांगतो की आपल्या विरोधात एमआयएम उभी आहे आणि एमआयएम ची एक खूप मोठी गोष्ट मला कळली की एमआयएमच्या तिकीट मिळायला रेट चालू आहे. रेट किती चालू आहे या भागामध्ये? रेट कितना? 15 लाख. अबे हारने वाली पार्टी को कौन 70 लाख देगा बे? 14 लाख 15 लाख रेट चल रहा है इधर. अभी तुम्ही एक गोष्ट विचार करा की एका माणसाने जर 15 लाख दिले तिकीट मिळवायला, त्याच्यानंतर निवडणूक लढायची असते, स्टेज टाकायचं असतात, गाड्या घोड्या लावायच्या असतात, कार्यकर्त्यांचा पैसे द्यायचे असतात, कार्यकर्त्यांची यंत्रणा लावायची असते, त्याच्यानंतर निवडणूक लढायला सुद्धा त्यांनी लावले 15 लाख. त्यांनी खर्च केले किती? 15 लाख आणि 15 लाख झाले किती? 30 लाख. आता हा 30 लाख खर्च करून आलेला नगरसेवक जर उद्या चुकून माकून निवडून आला तर तो सगळ्यात पहिले सत्तेत गेल्यानंतर काय करणार आहे? 30 लाख वसूल करण्याच्या मागे लागणार आहे. आणि म्हणून आपण समजून घ्या की जे पक्ष पैसे घेऊन तिकीट देतात त्यांचे नगरसेवक सत्तेमध्ये जाऊन पैसेच कमवण्याच्या मागे लागले असतात, कारण पुढच्या 5 वर्षामध्ये तो माणूस माझे 30 लाख कसे निघतील, माझे 30 लाख कसे मोजता येतील याच गणितामध्ये लागणार आहे. आणि जो माणूस त्याचे 30 लाख काढायचा प्रयत्न करतो तो तुमच्यासाठी कामं करणार आहे का? तुमच्यासाठी निधी आणणार आहे का? तुमच्यासाठी विकास कामं आणणार आहे का? किंवा तुमच्या मदतीसाठी धावून येणार आहे का? नाही.